बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध व्हावा याकरता मत्स्य शेती करण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे आदिवासी बांधवांचे स्थलांतर थांबले आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त येवला तालुक्यातील देवदरी पाझर तलावामध्ये मच्छी बी सोडण्यात आले. याद्वारे आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध होणार आहे. गेल्या 16 वर्षापासून पंचायत समितीचे माजी सभापती प्रवीण गायकवाड यांनी शेकडो आदिवासी बांधवांना मत्स्य शेतीतून रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
देवदरीच्या पाझर तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. त्यानिमित्त आज योगायोगाने राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. ती जयंती साजरी करून आज आदिवासी बांधवांनी ह्या देवदरीच्या पाझर तलावामध्ये गेल्या 16 वर्षापासून जो उपक्रम आमचा चालू आहे, आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्धीसाठी गेल्या 16 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि चांगल्या पद्धतीनं आज येवला तालुक्याच्या पूर्व भागामध्ये 14 पाझर तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आदिवासी बांधवांच्या उदरनिर्वाहासाठी हा हाती घेतलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेला आहे. मी आदिवासी बांधवांच्या ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या त्या सगळ्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील असू. आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. त्यांचासुद्धा मानस होता का कष्टकऱ्यांच्या, कामगाराचा त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे, लोक जी गोरगरीब आहे जनता आहे ती खऱ्या अर्थानं पुढं आले पाहिजे. त्यांचाही वारसा घेऊन आम्ही त्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जी जयंती आज देवदरीत सगळेच सरपंच, उपसरपंच आणि आदिवासी बांधव उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो.